जालन्यात खंडणीसाठी आईस्क्रीम विक्रेत्याचे अपहरण, झाडाला बांधून बेदम मारहाण. मंठा रोडवर भरदिवसा घडलेली घटना. तिघा अपहरणकर्त्यांविरोधात तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यात पोलीस अधिकाऱ्यांच्या मवाळ भूमिकेमुळे गुन्हेगारीचा आलेख चढत चाललाय. पोलीस महानिरीक्षक हे प्रत्येक महिन्याच्या गुन्हे आढावा बैठकीत पोलीस अधिकाऱ्यांना दमदार कारवाया करण्याच्या सूचना देत आहेत. मात्र पोलीस अधिकाऱ्यांच्या मते रोजचं मडं त्याला कोण रडं अशीच झाली आहे. दरम्यान काल मंठा रोडवरील राममूर्ती फाट्याजवळून आईस्क्रीम विक्री करणाऱ्या नवरत्नपुरी या तरुणाचं त्याच्याच गाडीतून अपहरण केलं. अपहरणकर्त्यांनी या तरुणाला झाडाला बांधून अमानुष मारहाण करत वीस हजारांची खंडणी उकळल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तीन अज्ञात अपहरणकर्त्यांविरोधात तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाणीत जखमी झालेल्या तरुणावर जालन्यातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.